कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाचे बीट कसे होते, काय प्रमाणे होते, कशी इथं सिस्टीम आहे, हे आज आपण बघून घेणार आहोत. तर सर्व पहिल्यांदा शेतकरी जे आहे कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव या ठिकाणी अशा पिकअपमध्ये माल घेऊन येतात. अशा पिकअपमध्ये धना असन, मेथी असल, शापू असल, धना, मेथी, शापू, <clears throat> कांदापात असेल तर ते घेऊन येतात. या ठिकाणी अशा प्रकारे गाड्यांमध्ये माल टाकले जातात. आपण बघू शकता. आपण थोडं पुढं जाऊया, मग हे आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारे शेडमध्ये माल खाली केले जातात आणि ह्या ठिकाणी या सर्वांचा लिलाव होतो.
600, 700, 800, 9, 800, 7, 900, 8001, 8001, 8001, 8001, 8001, 8001, 8001, चालली का? 8000, 5001, 5001, 5001, 200, 300, 500, 500, 500, 5 500, 5 500, 5 500, 5 500, 600, 600, 5600, 5600, 5600, 5600.
हे बीट झाल्यानंतर अशा प्रकारे माल मोजला जातो. माल मोजून झाल्यानंतर तो चिठ्ठीवर मांडला जातो. ती चिठ्ठी मार्केट समितीच्या मापाडी असतील त्यांच्याकडे जाते, तिथून आडतदाराकडे येते आणि त्यानंतर त्या स्लिपाचे रोख किंवा बँकेतर्फत पैसे दिले जातात. तर अशा प्रकारे एकंदरीत हे मार्केट कमिटी म्हणा काम करते. धन्यवाद.